चव्हाण साहेबांनी आणलं आज मला सरप्रायझिंग गिफ्ट, तर खूप महागाचं होतं आणि गोल्डचं होतं. तर काय होतं तुम्हाला माहिती आहे, त्यांनी माझ्या बर्थडेला ना एक चेन आणि एक पेंडल गिफ्ट केलं होतं, जे की सरप्राईज होतं माझ्यासाठी माझ्या बर्थडेला, म्हणजे 26 डिसेंबरला सगळ्यांनी बघितलं असेल तो व्हिडिओ. त्याच्यानंतर मला ते पेंडल आवडलं नव्हतं, तर मग काय केलं, ते पेंडल आम्ही रिटर्न केलं आणि एक रिंग घेतली, जी की माझ्या हातात आहे आता मी यूज करते ती. त्याच्यामध्ये म्हणजे आणखी पैसे ॲड करून काहीतरी एक रिंग केली, तर ती मी यूज करते. तर मला ना म्हणजे मंगळसूत्र माझं तुटलेलं आहे लग्नातलं, तर मी ते घालतच नाही. मग मी म्हटलं ह्या चेनपेक्षा ना तुम्ही मला मंगळसूत्रच करायला पाहिजे होतं, मी तेव्हा म्हटलं होतं त्यांना. तर म्हटलं आता जाऊ दे, मला काय माहिती म्हणून, त्यांना काय माहिती एवढं तर डीपमधलं की नाही आहे म्हणून आता मंगळसूत्र तुटले किंवा चेन नको, मंगळसूत्रच करायला पाहिजे होतं. तर मग आता मग नंतर मग आता 2-3 दिवसापूर्वी आमचा काय विषय झाला, मी म्हटलं आता काय करू, ही चेन नको मला, ही चेन द्या आणि मंगळसूत्र करा, म्हणजे चेन मोडून किंवा चेन देऊन रिटर्न म्हणजे कसं बी करून पण मंगळसूत्र करूया म्हटलं आपण. तर मग मग ते तिथंच विषय क्लोज झाला होता. मग त्याच्यानंतर आज अचानकच, तर मी तुम्हाला सांगते पुढं, <laughs> त्याच्या पहिले बघा इकडं, तर ना इकडं माझ्या दुपारी म्हणजे मी नॉर्मल होते, मला काहीच माहिती नव्हतं. तर ते गेलेले होते बाहेर, सकाळी 9-10 वाजताच बाहेर गेले होते, 10 नाही 10 10:30ला नाश्ता वगैरे करून गेले होते. जेवायला बोलवलं, जेवायला पण आले नाही. त्याच्यानंतर मला दुपारून ना खूप बोर व्हायला लागलं, तर मी घरातलं काम काढलं आणि आमच्या जेवढ्या सगळ्या वस्तू हरवलेल्या असतात का त्या सगळ्या सोफ्याखाली असतात. एवढं मोठं सोफ्याखाली सामान निघलं होतं, जे की मी भरून ठेवलं होतं. नंतर झाडून काढलं पूर्ण रूम वगैरे फ्रेश केली. इकडं शिवांश मस्त खेळत होता, तो झोपला होता 2-3 वाजता. मम्मी पण घरी आली होती, मम्मी घरी यायला आणि तो झोपायला एकच झालं, तर मग तो झोपला होता. त्याच्यानंतर तो उठला, नंतर त्याला खाऊ घातलं, ओट्स केले होते, मसाला ओट्स खाल्ले. त्याच्यानंतर आम्ही थोडं खेळलो, त्याच्यानंतर त्याचे नखं काढले. त्याच्यानंतर आम्ही इकडं मस्त बाहेरचे पाखरं चिमण्या बघत बसलो होतो. तर आमची लाईट सारखंच जाते, तर लाईट गेली होती म्हणून आम्ही दोघंच बसलो होतो. काय करावं, चव्हाण साहेब आणखी घरी आलेले नव्हते, तर बिचारे मग आम्ही काय बसलो होतो. नंतर लाईट आली आणि लाईट गेली ती म्हणून दरवाजा ओपन ठेवला होता गार हवा येण्यासाठी. तर अचानक ते आले, खाली गेट वाजले की शिव गेला पळत पळत, तर ते आले होते खायला घेऊन. तर खायला घेऊन आलेच होते, पण त्यांनी मला गिफ्ट पण आणलं होतं, जे की मंगळसूत्र. खाली एक पत्ता होता आणि वरी असं मंगळसूत्र होतं, म्हणजे पत्ता वेगळा होता आणि ते मंगळसूत्र ते जे आहेत का साईडचं ते वेगळं होतं. तर हे दोन्ही कनेक्ट केलं. तर मला ना हे पण <laughs> मंगळसूत्र नाही आवडलं. तर बघू आता, म्हणजे थोडे दिवस घालणार आहे तरीही, 10-15 दिवस बघू किती दिवस. त्याच्यानंतर मला हे पण नको आहे. आणि ती मग मी साखळी काढून बघा किती सुंदर दिसतंय, सुंदर दिसतंय बरं का, पण ते पेंडल वगैरे खूप ओल्ड आहे, तर पत्ते काय म्हणते साईडचं चांगले, पण पेंडल खूप ओल्ड आहे. तर मग त्याच्या मला आता माझ्या आवडीचं करायचं आहे मंगळसूत्र. ते आता सरप्राईज सरप्राईज नका देऊ म्हणणार आहे मी तुम्हाला, सांगते असं असं करा म्हणून आणि मग तसं तसं करा. ह्या सरप्राईजच्या नादामध्ये ती वरची चेन आली आणि हे खालचं मंगळसूत्र पण आलं. तर मला माझ्या मनाने एकदम छानसं करायचं आहे, तर ते बघू आता मी करेलच ह्या 1-1.5 महिन्यामध्ये. तर आता हे आणले तर हे घालावं लागेल, त्याच्यानंतर बघू आपण माझ्या आवडीचं.